मधुचंद्राची पहिली रात्र, परंतु नवरदेवाचा पहिल्याच रात्री मृत्यू झाला. आता तुम्ही म्हणाल, मग नवरदेव तरुण होता का? तर नाही, 75 वर्षाचा तो वृद्ध व्यक्ती होता आणि त्याने 75व्या वर्षी लग्न केलं. परंतु पहिल्या रात्री मग असं काय घडलं हे तुम्हाला बघावंच लागेल. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता तुम्हाला सुद्धा धक्का बसला असेल की 75 वर्षाचा हा जो वृद्ध होता त्याने लग्न केलं आणि लग्नाच्या पहिल्या रात्री, त्याच्या मधुचंद्राच्या पहिल्या रात्री असं काय घडलं की अक्षरशः त्याचा मृत्यू झाला. तुम्हालाही अंदाज आला असेल की नक्की त्याच्यासोबत तेच घडलं असेल. मग त्याच्यासोबत असं काय घडलं ते पहा. कधी काळी बालविवाह ही एक मोठी समस्या होती. आता बालविवाहांचे प्रमाण जे आहे कमी झालेलं आहे. मात्र बुजुर्ग व्यक्ती आपल्या वयाच्या 70 आणि 75 देखील आपला संसार थाटण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आणि महाराष्ट्रात सुद्धा अनेक अशी काही 60-70 वर्षाची वयोवृद्ध लोक आहेत, ते सुद्धा आता लग्न करत आहेत. इथं तरुण मुलांचं लग्न होत नाही, परंतु वयोवृद्धांचं लग्न जे आहे ते त्यांना करायचं आहे, तेही 75 किंवा 60व्या वर्षी त्यांना लग्न करायचं आहे. परंतु मग या 75व्या वर्षी या वृद्धाने लग्न केलं, परंतु त्याचा पहिल्याच रात्री मृत्यू झाला. आणि या घटनेमध्ये 75 वर्षाच्या त्या वयोवृद्धानं 35 वर्षाच्या महिलेशी लग्न केलं होतं. मग संपूर्ण घटना ही नक्की काय आहे ते आज आपण बघूयात. आता भारतामध्ये अशी प्रथा आहे की जर एखाद्या महिलेचा नवरा वारला तर ती विधवा राहते किंवा ती दुसरं लग्नही करते, परंतु ते जे असतात ते वयाची मर्यादा पाळत असतात, म्हणजे त्या त्या वयातील व्यक्तीशी लग्न करत असतात. परंतु इथं या 75 वर्षाच्या व्यक्तीने 35 वर्षाच्या महिलेशी लग्न केलं आणि त्याची जी पहिली रात्र होती, त्याची मधुचंद्राची पहिली रात्र ती शेवटची ठरली. मग त्याने अशी काय चूक केली आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते पुढे आलेलं आहे. 75 वर्षाच्या आजोबांनी 35 वर्षाच्या महिलेसोबत संसार थाटला. या संसाराची अख्ख्या गावात चर्चा सुरू झाली. हे आजोबा कुचमुच गावचे आहेत. त्यांचं नाव संक्रूराम असं आहे. त्यांनी 35 वर्षाच्या मनभावती यांच्याशी लग्न केलं होतं. मनभावती असं त्या महिलेचं नाव होतं जिच्याशी त्यांनी लग्न, त्या 35 वर्षाच्या आजोबांनी लग्न केलं होतं. लग्नानंतर पहिली रात्र आली, मात्र हीच पहिली रात्र संगरूराम यांची शेवटची रात्र ठरली. मधुचंद्राच्या रात्रीनंतर अचानक 75 वर्षाच्या संगरूराम यांना काय झालं की अक्षरशः त्यांचं निधनच झालं. मग त्यांचा जो पहिली मधुचंद्राची रात्र होती त्याच दिवशी हा सगळा प्रकार घडलेला आहे. आणि गावकरी त्यांना लग्नापूर्वी काय सांगत होते, लग्ना अगोदर त्यांना समजून सांगत होते की तू लग्न करू नकोस, तरीसुद्धा त्यांनी ऐकलं नाही. मग असं काय घडलं आणि त्या महिलेची मग पार्श्वभूमी समोर आली ती आता आपण पाहूयात.
संगरूराम यांच्या पहिल्या पत्नीचं निधन खूप वर्षापूर्वी झालं होतं. त्यांना मूलबाळ नव्हतं. या घटनेनंतर संपूर्ण गाव स्तब्ध झालं होतं. दरम्यान संगरूराम यांच्या भाच्यानं त्यांच्या मृत्यूबाबत शंका व्यक्त केली आहे. त्याने संगरूराम यांचा अंत्यविधी देखील रोखून धरत या प्रकरणाचा तपास करण्यात यावा अशी मागणी केलेली आहे. या घटनेची देशभरात चर्चा सुरू आहे. गावात या प्रकरणाची चांगली चर्चा सुरू झाली. संगरूराम यांच्या पहिल्या पत्नीचं निधन हे एका वर्षापूर्वी झालं होतं. संगरूराम यांना कोणतंही अपत्य नव्हतं. ते एकटेच शेती करून आपला उदरनिर्वाह करत होते. त्यांचे भाऊ आणि भाचा हे दिल्लीत राहून व्यवसाय करतात. आता गावकऱ्यांनी असं सांगितलं होतं की संगरूराम गेल्या काही दिवसांपासून दुसरं लग्न त्याला करायचं होतं. मात्र गावकऱ्यांनी त्यांना तुमचं खूप वय झालेलं आहे असं सांगत समजवण्याचा खूप प्रयत्न केला. मात्र त्यांनी कोणाचंच ऐकलं नाही. गावकऱ्यांनी असं सांगितलं की तुमचं आता वय झालेलं आहे, तुम्ही लग्न करू नका, इथं अगोदरच तरुण मुलांची लग्न होत नाहीत, मग तुम्ही अशा वयात लग्न का करतायत? मग त्यांनी गावकऱ्यांचं सुद्धा ऐकलं नाही. काही झालं तरी मी लग्न करणारच असा अट्टाहास या 75 वर्षाच्या आजोबांचा, त्या वयोवृद्ध व्यक्तीचा होता. मग त्यांनी सोमवारी जलालपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणाऱ्या 35 वर्षाच्या मनभावती यांच्यासोबत कोर्ट मॅरेज केलं. आता मनभावती असं या महिलेचं लग्न आहे. कोर्टासमोर कोर्ट मॅरेज केलं आणि त्यानंतर त्यांनी मंदिरात जाऊनही 7 फेरे घेतले होते. मनभावती यांचं देखील हे दुसरं लग्न होतं, म्हणजे त्या महिलेचं सुद्धा दुसरं लग्न होतं. पहिल्या लग्नापासून त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी 2 अपत्य आहेत. मनभावती यांनी सांगितलं की संगरू यांनी मला सांगितलं होतं की तू फक्त माझं घर सांभाळ, मी तुझ्या मुलांची जबाबदारी उचलतो. लग्न झाल्यावर पहिल्या रात्री खूप उशिरापर्यंत त्या दोघांनी गप्पा मारत सुद्धा ते बसले होतं. आता या 75 वर्षाच्या वयोवृद्ध व्यक्तीचं खूप दिवसांनी लग्न झालं होतं. पहिली जी पत्नी होती ती तिचं निधन झालं होतं आणि त्याला कुठलीही अपत्य नव्हती. त्यानंतर दुसरं हे लग्न झालं, त्यांनी मग कोर्ट मॅरेज केलं आणि सोमवारी जलालपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणाऱ्या 35 वर्षाच्या मनभावती या महिलेशी कोर्ट मॅरेज केलं आणि त्यानंतर त्यांनी मंदिरात जाऊनही 7 फेरे घेतले. मग आता ती पहिली रात्र आली, ती म्हणजे मधुचंद्राची रात्र. आता असा कोणीही विचार केला नसेल की 75 वर्षाच्या हा व्यक्ती जो आहे तो लग्न करेल आणि त्याची पहिली मधुचंद्राची रात्रसुद्धा तो साजरी करेल. परंतु पुढे असं काही घडणार होतं याची कल्पना कोणालाही नव्हती, गावकऱ्यांना सुद्धा नव्हती किंवा या 75 वर्षाच्या वृद्धाला सुद्धा ती नव्हती, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. आता पहिल्या रात्री असं झालं की ती 35 वर्षाची महिला आत खोलीमध्ये गेली. खोलीमध्ये गेल्यानंतर दोघेही खूप खुश होते आणि त्यानंतर दोघांनी खूप वेळ गप्पाही मारल्या आणि गप्पा मारल्यानंतर त्या दोघांनीही त्या रात्री आनंद साजरा केला.
आणि साहजिकच आहे की त्यांचं वय झाल्यामुळे त्यांना हे सर्व काही सोसलं नाही. त्यांची अचानक तब्येत बिघडली. त्यांना रुग्णालयात घेऊन गेले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या घटनेनंतर गावात खळबळ माजली. संगरूराम यांच्या भाच्यानं हे संपूर्ण प्रकरण जे आहे संदिग्ध असल्याचं सांगितलं आणि घटनेनंतर मग गावभर वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. गावकऱ्यांनी अगोदरच त्यांना सांगितलं होतं की या वयात तुम्ही लग्न करू नका, तरीसुद्धा त्यांनी कोणाचंही ऐकलं नव्हतं. त्यानंतर मग 35 वर्षाच्या महिलेशी शेवटी त्यांनी लग्न केलंच. परंतु जेव्हा त्यांची मधुचंद्राची पहिली रात्र आली आणि त्यांनी बराच वेळ रात्री गप्पासुद्धा मारल्या, त्यांनी आनंदसुद्धा साजरा व्यक्त केला, परंतु हाच जो आनंद आहे तो आनंद शोककुळ वातावरणात बदलला. म्हणजे 75 वर्षाच्या त्या व्यक्तीचा अक्षरशः मृत्यू झाला. यापूर्वीही बऱ्याच केसेस अशा आलेल्या आहेत की वृद्ध व्यक्तींनी पहिल्या रात्री त्या प्रकारच्या गोळ्या खाल्ल्यानंतर आणि आनंद व्यक्त साजरा करायला गेल्यानंतर सुद्धा त्यांचा मृत्यू झाल्याच्या घटना यापूर्वीही घडल्या होत्या. आता ही घटनासुद्धा अशीच घडलेली आहे. या घटनेनंतर मात्र गावात एकच खळबळ उडाली. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. साधारण 35 वयापर्यंत माणूस हा लग्न करून त्याची लाईफ सेटलमेंट करू शकतो, त्याची लाईफ एन्जॉय करू शकतो. परंतु जेव्हा का एकदा तुमचं वय झालं आणि तुम्ही तरीही लग्न करण्याचा विचार केला तर तुमच्यासोबत असंच घडणार अशा असंख्य लोकांनी प्रतिक्रिया दिलेली आहेत. जेव्हा एखादा व्यक्ती वृद्ध होतो तेव्हा त्याच्या बॉडीमधील सेल हे हळूहळू नष्ट होत जातात. त्याची संपूर्ण बॉडी त्या व्यक्तीला साथ देण्यास नकार देते. म्हणजे त्याच्या संपूर्ण बॉडी जी असते त्या बॉडीमध्ये बदल होण्यास सुरुवात होते आणि त्यानंतर खूप वय झाल्यानंतर त्या व्यक्तीचा मृत्यू होत असतो. जेव्हा व्यक्ती वृद्धपणाकडे जात असते तेव्हा त्याची हाडे ठिसूळ होत असतात, अनेक समस्या त्याला होत असतात. मग या व्यक्तीसोबत असा प्रकार घडलेला आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.